भारतीय जनता पार्टी मतदान नोंदणी मोहीम वॉर्ड क्रमांक 24 आणि वॉर्ड क्रमांक 25 येथे आयोजित करण्यात आले. भाजपा कल्याण शहर उपाध्यक्ष महेश किरण जाधव यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात मतदान नोंदणी मोहीम राबवली. दिनांक 10 जानेवारी ते 12 जानेवारीपर्यंत भाजपा जनसंपर्क कार्यालय शॉप नंबर 7, ओंकारेश्वर शिवमंदिरजवळ, रामदासवाडी सिंडिकेट, कल्याण पश्चिम येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले. खासदारकीमध्ये आणि आमदारकीमध्ये बहुतेक नागरिकांचे मतदान झाले नाही. आपल्या प्रभागातील नागरिकांनी महेश जाधव यांच्याकडे मागणी केली होती, आम्हाला मतदान नोंदणी करायची आहे. यावर महेश जाधव यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात मतदान नोंदणी मोहीम राबवली. यावेळी 600 ते 700 लोकांनी मतदान नोंदणी केली. नवीन मतदान नोंदणी, नावाची दुरुस्ती, मतदान केंद्रातील पत्त्यात बदल, मतदार ओळखपत्रांमधील चुकांची दुरुस्ती करण्यात आली. यावर महेश जाधव म्हणाले की अजूनही नागरिकांना आपले मतदान नोंदणी करायची आहे, त्यामुळे आम्ही अजूनही मोहीम वाढवून घेणार आहोत, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होऊ नये.
गेल्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये प्रभागातील जवळजवळ 20 ते 22% लोकांचं मतदान हे नाव वगळण्यात आलं होतं. भारतीय संविधानाने दिलेल्या हक्काप्रमाणे प्रत्येक नागरिकाला आपला मतदानाचा हक्क बजावणं हा त्यांचा संविधानिक हक्क आहे आणि याचीच गरज ओळखून भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम यांच्या वतीने मी प्रभाग क्रमांक 24 म्हसोबा मैदान व प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी येथील नागरिकांसाठी मतदार नोंदणी शिबिर आपण आयोजित केलं होतं. या मतदार नोंदणी शिबिरामध्ये आपण ज्यांची नावं मागील लोकसभा व विधानसभेतून वगळण्यात आली होती त्यांचे, तसेच नवीन मतदार नोंदणी ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालं आहे अशा लोकांची आपण नावनोंदणीचा आपण इथे उपक्रम राबवलेला होतो. गेल्या शुक्रवार, शनिवार, रविवार हा आपला प्रतिसाद उदंड आपल्याला लाभलेला आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये आपण हा उपक्रम राबवला, तरी पण आज लोकांची गरज बघता मला असं जाणवतं की अजूनही काही दिवस आपल्याला हा उपक्रम राबवावा लागेल. परंतु जे आपण साध्य करायचं आहे, 100% ज्यांच्या लोकांची नाव वगळण्यात आली आहेत अशा लोकांना पूर्ववत त्यांना मतदानाचा हक्क देणे हा प्रथम उद्दिष्ट लक्षात घेऊन आमची ही मोहीम पुढेही चालू राहील.
आता मला किती लोकांनी फॉर्म भरले ते?
शुक्रवारी तसं वास्तविक पाहता कार्यालयीन दिवस असूनसुद्धा पहिल्या दिवशी 173 लोकांनी आपल्याकडे मतदार नोंदणी केली. शनिवार, रविवार, आजचा रविवार सकाळपर्यंतचा, सकाळी 10 वाजल्यापासून ते 12:15 वाजेपर्यंत जवळजवळ 70 ते 75 लोकांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. काल जवळजवळ 200 ते 250 लोकांनी केलेलं आहे. उद्दिष्ट साध्य होण्यासाठी अजूनही मला वाटतं की अजून एक 300 ते 400 वोटिंग आपल्याला ह्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. यासाठी विविध सोसायट्यांमध्ये जाऊन आपण वैयक्तिक त्या सोसायटीपुरती परत एकदा नोंदणी शिबिर घेणार आहे, जेणेकरून कोणी बाहेर गेलेले असतील, कोणी वेळ देऊ शकले नसतील, अशा लोकांनाही आपण यामध्ये सहभागी करून त्यांचं मतदान आपण पूर्ववत करून देणार आहोत.